नमस्कार मित्रांनो, मी विनोद लक्ष्मण भोयर, राहणार सुदी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर 9823823531. आज सोयाबीनवरती शेवटची फवारणी चालू आहे आणि शेवटच्या फवारणीमध्ये आपण पोटॅबोर, फर्टिसोल, धानुकाचे M1, नागार्जुनाचे प्रोपेक्स सुपर आणि नागार्जुनाचे इंडेक्स निवडलेले आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात मेन जे आता ही शेवटची फवारणी ही शेंगा भरण्याच्या अवस्थेची असते, कारण आता सोयाबीनला पूर्णपणे शेंगा लागलेल्या आहेत, 70 दिवस झालेले आहेत माझ्या सोयाबीनला. तर त्या स्टेजवरती आपण शेवटच्या फवारणीमध्ये ॲरिज ॲग्रो लिमिटेड मुंबईचे पोटॅबोर वापरतो आणि ही गेली 6 ते 7 वर्ष झाले आपण पोटॅबोर फर्टिसोल वापरतो, कारण हे पोटॅबोरमध्ये पोटॅश आणि बोरॉनचे कॉम्बिनेशन येते आणि फर्टिसोलमध्ये मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅशचे कॉम्बिनेशन येते. तर हे जे आपल्या ग्रुपचे शेतकरी, आज मी तर स्वतः 6 वर्ष झाले वापरत आहे, पण आपल्या ग्रुपचे जे शेतकरी इतर वापरत आहेत त्यांना पण याचा चांगल्या प्रकारे अनुभव आहे. आणि हे पोटॅबोर जे आहे तर हे दाना पूर्णपणे भरण्यासाठी काम करते, कारण काय होते, शेवटच्या स्टेजमध्ये जर तुमच्या झाडाला न्यूट्रिशनची कमतरता पडली तर खालच्या शेंगा ह्या भरत नाहीत, तर त्या पूर्ण शेंगा आणि सारखा दाणा आणि सोयाबीनवरती चकाकी आणि तेलाचे प्रमाण वाढण्यासाठी आपण पोट्यावर फर्टिसोलची फवारणी घेतो. आता हे वापरताना 500 लिटर पाण्याला 1 किलो वापरायचे आणि फर्टिसोल 2 किलो वापरायचे आणि पंपाला हे 40 ग्रॅम वापरायचे आणि फर्टिसोल 80 ग्रॅम वापरायचे. त्याच्यासोबत नागार्जुनाचे जे इंडेक्स आहे हे इंडेक्स 1 लिटर पाण्याला 1 ग्रॅम वापरायचे. इमॅमेक्टिन हे 500 लिटर पाण्याला 400 ग्रॅम वापरायचे आणि प्रतिपंप 15 लिटर पाण्याला 15 ग्रॅम वापरायचे. आणि प्रोपेक्स सुपर जे आहे त्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस आहे येते, तर हे तुमचं 500 लिटर पाण्याला 1 लिटर वापरायचे आणि 15 लिटर पाण्याला तुम्ही 30 मिली वापरायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो माझी शेवटची फवारणी सोयाबीनवरती चालू आहे आणि माझी सोयाबीन पण पाहू शकता, फुले किमया 753 ही व्हेरायटी आहे आणि याच्यामध्येच आपण बेडवरती ही तुरीची लागवड केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.